परभणीच्या प्रभाग क्रमांक बारामधील नागरिकांच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या भागामध्ये बाबर कॉलनी, कृषी कॉलनी, म्हाडा कॉलनी परिसरातील नागरिक राहतात, जे मागील अनेक वर्षापासून रस्ते, नाल्या आणि पथदिवे या मागणीसाठी झगडत आहेत. परंतु यावर कोणताही निर्णय होत नसल्याने अखेर नागरिकांनी हे पाऊल उचलले आहे. लवकरच होणाऱ्या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये या भागातील रस्ते आणि नाल्या आणि इतर कामांसाठी पैसे मंजूर करावेत, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
त्याच्या आधी आम्ही त्यांना पिंगलगड नाल्याला पाणी येत असतो, ते आम्हाला घरामध्ये शिरते पाणी, पूर्ण वा वार्ड क्रमांक बारा म- मधील अर्धा भागामध्ये पाणी असतो आणि ते पाणी येऊनी म्हणून आम्ही वारंवार त्यांना अर्ज दिले तर निवेदन दिले, मोर्चा काढला. त्यांनी पावसाळ्यापर्यंत आत्तापर्यंत काहीच केलेलं नाही आणि त्यांनी काही केलं नाही म्हणून आम्हाला मजबुरन आज हे रास्ता रोको आंदोलन करावं लागले. आणि त्यानंतर त्यांचं जे आमच्या मागण्या होत्या स्ट्रीट लाईट, त्यांना आम्ही चार ते पाच महिन्यापासून सांगायला की सर, जर समजा आमच्याकडं पाणी घुसलं तर लेकरं बाळं घेऊन आम्हाला बाहेर निघण्यासाठी एक तर रोड नाही, नाली नाही आणि वरी स्ट्रीट लाईटसुद्धा नाही, कमीत कमी उजेडात तरी आम्ही बाहेर निघताना म्हणून. तर आत्तापर्यंत त्यांना व्हिडिओ दाखवले, फोटो दिले, त्या त्यांनी स्वतः येऊन पावसाळ्यात सर्वे केलेला आहे. खूप कर्मचारी आहेत, त- म- तहसीलचे कर्मचारी आहेत, जिल्हा प्रशासनचे प्रशासनचे आहेत, महानगरपालिकाचे आहेत, पोलीस प्रशासन करण्यासाठी जमजम तसंच झाला, ते अलिबाग नगर तसंच आहे, पुन्हा म, ह्याच्यामध्ये बाबर कॉलनी आहे, शांतिनिकेतन, म्हाडा या सर्व भागामध्ये पाणी घुसत आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घुसल्यानंतर आम्ही जाण्यासाठी रस्ता मागायला त्यांना या डी पी डी सीमध्ये जर त्यांनी आम्हाला हे रस्ता मंजूर केला नाही, आमची मागणी आहे की आम्हाला द्या, तुम्ही मा-, महानगरपालिकामार्फत करा किंवा तुमच्या पदाधिकाऱ्यामार्फत करा, मात्र आम्हाला हे रस्ता शंभर टक्के ह्या डी पी डी सीमध्ये व्हायला पाहिजे. आज आम्ही जे रस्ता रोको आंदोलन जे रोखिले हे, हे फक्त आम्ही पोलीस प्रशासनकडे पाहून रोखिले आणि आम्हाला महानगरपालिकामुळे एवढा त्रास झालेला आहे की आम्ही म-, जर आमचं हे डी पी डी सीमध्ये जर प्रस्ताव पास झाला नाही तर आम्ही पाच सहा जण आत्मदहन करणार आहे. त्याला तारीखसुद्धा सांगणार नाहीत, आम्ही कुठं करणार ते पण सांगणार नाहीत. फक्त त्याची जबाबदारी आमच्या लेकराबाळासाठी, ह्याची जबाबदारी आम्ही मेल्यानंतर राहील, ही फक्त जिल्हा प्रशासन, महानगरपालिका आणि, अ, तहसील कार्यालय जे पाणी घुसल्यानंतर आणि, अ, भूमी अभिलेख हे सगळे जितके बी ऑफिस ह्याच्यात कंडेस्टेड आहेत पिंगलगड नाल्यामध्ये मोजमाप करण्यासाठी त्या सगळ्या कर्मचाऱ्यावर आणि सगळ्या ऑफिसावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जर आम्ही पाच सहा जण जर आत्मदहन केले करून मेल्यानंतर जर ह्या डी पी डी सीमध्ये आमची मंजुरी नाही झाली तर आम्ही आत्मदहन करणार आहेत. आणि हे जे निवेदन दिलं त्या निवेदनमध्ये बी आम्ही लेखीमध्ये दिलेलं आहे की आमचं जर काम नाही झालं तर आम्ही आत्मदहन करणार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.